2-3 पाण्याने स्वच्छ धुवून एकदा प्यायच्या पाण्यातून काढून याला जे पाणी आहे पुसल्या नाही आहे, ज्या पाणी आहे तेच पाणीचा वापर करून याला तेल आणि मिऱ्यावर शिजवलेलं आहे.
हे टर्न झाल्या व्यवस्थित झाल्या.
आता मी धुतलेले आहे पूर्ण प्रोसिजर. आता मी जे तेल गॅसवर कढई ठेवली, कढई गरम झाली, तेल टाकलं, जिरं टाकलं आणि मीठ टाकलं आणि ह्या शेंगा टाकल्या. ह्या शेंगा मी एक एक पाहिली, कारण का याच्यात किडे असते, किडे नसले पाहिजे. अशा शेंगा व्यवस्थित घ्यायच्या आहे. आणि ही जी प्रोसिजर आहे एवढ्याच शेंगा शिजल्या जाईल. फिरवता येते सरात्यानेही, पण ते चुलीवर वगैरे फिरवल्या जाते. पण ही प्रोसिजर कधी कधी मी वापरते.
हे टर्न झाल्या व्यवस्थित झाल्या.
तर मला तिथेच राहावं लागेल, 10, 15, 20 मिनिटमध्ये शिजून येते ह्या शेंगा. खाली जर उशीर झाला तर खाली जळण्याची भीती वाटते, म्हणून ती जी पद्धत आहे शेंगा फिरवण्याची ती 10-12 स्टेप आहे. आता हे शेंगा नरम झालेले आहे, 30% शिजलेले आहे ह्या शेंगा. अंगच्या पाण्याने आणि मीठ आणि हे तेल आणि जिरं एवढी टेस्ट आहे. एक साध्या सिंपल पद्धतीने एक सीजनेबल हंगामानुसार ह्या वाटाण्याच्या शेंगा मुलांना आवडतं आणि हे जिऱ्याची चव फार छान लागते. याच्यात जास्त काही मुलांसाठीच आहे हे. स्कूल लाईफचे मुलं, टीनेजर, आपणही खाऊ शकतो खात असले तर, पण जेव्हा मुलं मोठे असतात वेगळं वेगळं काहीतरी हवं आहे मुलांना, मग ही पद्धत एक चांगली आहे मुलांना शेंगा वाटाणे द्यायची. तर ही खूप टेस्टी लागते. मीठ आणि तेल आणि जिऱ्याची चव आहे, याच्यात मिरची वगैरे काहीच टाकायची नाही. पण काळजी हीच घ्यायची आहे की हे शिजतपर्यंत तिथे उभं राहावं लागते. आता मी थोडं मीठ टाकलेलं आहे, थोडं पहिले टाकलं, ते कढईला चिपकल्यामुळे वरून टाकलं, कारण का शेंगाला मीठ जास्त मीठ टाकलं तर खारट होऊन जाते, त्याच्यामुळे मिठाची क्वांटिटी बरोबर ठेवायची आहे. तेल आपोआप शेंगाला डिकते आणि जिरं आपण डिकते. हे अशी प्रोसिजरने ते सरात्याने वगैरे फिरवलं तर आता हे शेंगा शिजलेले आहे माझ्या, मला वाटते हे 50-60% शिजलेले आहे, तरी पण थोडे आणखी शिजवायचे आहे. आणखी हीच प्रोसिजर फिरवण्याची, थोडा वेळ वाफ द्यायची, नंतर परत फिरवायचं. आता ही थोडी 80% शिजलेली आहे, शिजलेली आहे, शिजलेली आहे. जास्त शिजायलाही नको, 80-90% शिजलेली आहे, परफेक्ट शिजलेली आहे ही शेंग. शिजतपर्यंत फक्त काळजी घ्यायला लागते, जास्त सामान टाकायची गरज नाही आहे या शेंगांमध्ये. मुलं फार आवडीने खातात.
थोडं शिजायचं आहे आणखी.
लहानपणी जर मुलांना दिलं कोणत्याही गोष्टी तर नंतर त्यांना आवडेल अशी वस्तू आहे ही शेंगदाणे, आणि टेस्टी आहे. आणि हे बघा 80% शिजले म्हटलं, परत थोडं हीच प्रोसिजर आहे. दोन्ही बाजूने हलवायचं, चौबाजूनेही, आणि झाकण ठेवून थोडा वेळ वाफवायचे. मी ते परत परत जे शेंगा पाहत आहे ते शिजल्या किती असेल ते पाहत आहे. आता ही पूर्ण शिजलेली आहे शेंग.
हे टर्न झाल्या, व्यवस्थित झाल्या.
आता मी गॅस बंद केली. आता हे थालीमध्ये ह्या शेंगा गाई वाटाण्याच्या आहे आणि याची मेन म्हटलं तर ह्या जेव्हा बाजारातून येते कोणती वेगळी स्मेल येते, तर मी मीठ टाकून ठेवलं होतं थोडं आणि मीठ टाकल्यानंतर चोळून घेतलं आणि नंतर 2-4 पाण्याने धुतलेलं आहे. आणि मग तडका जे तेलामध्ये जिरं तेल टाकलं, तेल खूप कमी टाकायचं आहे, जिरं थोडं जास्त.